श्री स्वामी समर्थ मंडळी, अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची स्थापना शुक्रवारी किंवा पौर्णिमा या दिवशी आपण करू शकतो. शक्यतो पौर्णिमा या दिवशीच या मूर्तीची स्थापना करावी, कारण पौर्णिमा ही अत्यंत शुभ मानली जाते. तसेच मूर्ती तुम्ही पितळेची किंवा चांदीची घेऊ शकता. मूर्तीची स्थापना करण्याच्या आदल्या रात्री मूर्ती आपल्याला तांदळामध्ये ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मूर्तीला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तसेच हळद कुंकवाच्या पाण्याने देखील अभिषेक करायचा आहे. नंतर तुम्ही या मूर्तीला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना किंवा अभिषेक करताना श्रीसूक्त आपल्याला म्हणायचं आहे किंवा ओम अन्नपूर्णा देवी नमः या मंत्राचा जाप करत देखील तुम्ही ही सेवा करू शकता. नंतर देवीच्या मूर्तीला धूप दीप दाखवून घ्या, आरती करून घ्या, नैवेद्य दाखवा. नैवेद्य शक्यतो पुरणपोळीचा करा व दुसऱ्या दिवशी एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ, एक नाणं, एक सुपारी ठेवून त्यामध्ये आपल्याला देवघरात देवीची स्थापना करायची आहे. हे तांदूळ तुम्ही दर शुक्रवारी बदलायचे आहेत. धन्यवाद.